चला तर मग आजच्या बुद्धिमत्तेच्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि हो, सुरुवातच करणार आहोत एका जबरदस्त आव्हानाने. तयार आहात? आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या लपलेल्या पॅटर्नच्या केसमध्ये. आता बघा, पहिल्यांदा पाहिल्यावर हे आकडे 7 आणि 4चा संबंध 56शी कसा, 9 आणि 8 मिळून 144 कसे झाले, हे सगळं जरा विचित्र वाटू शकतं. पण थांबा, प्रत्येक कोड्यामागे एक तर्क दडलेला असतो आणि तोच आपल्याला शोधायचा आहे. आणि लक्षात ठेवा, हे काही रॉकेट सायन्स नाहीये. इथे आपल्याला कोणीतरी नाभगा असण्याची गरज नाहीये. आपल्याला फक्त एक चांगला गुप्तहेर बनायचंय, एक पॅटर्न डिटेक्टिव्ह. आपलं काम आहे जे समोर दिसतंय त्यातूनच लपलेले धागेदोरे शोधून काढणं. म्हणजे बघा, प्रत्येक कोडे म्हणजे एक प्रकारचा खेळच असतो आणि या खेळाचा एकच नियम आहे, तो म्हणजे लपलेला नियम शोधून काढणं. त्यामुळे आपल्याला फक्त आपला दृष्टिकोन बदलायचा आहे. आपण उत्तराच्या मागे नाही, तर उत्तर देणाऱ्या प्रणालीच्या, त्या सिस्टीमच्या मागे आहोत. चला तर मग या केसचं विश्लेषण सुरू करूया. आता हे सगळं प्रत्यक्षात कसं काम करतं हे समजून घेण्यासाठी आपण आपल्या पहिल्या पुराव्याकडे, म्हणजे एका आकृतीच्या कोड्याकडे वळूया. बघूया तर यात काय दडले.
बरं, तर आपल्यासमोर आहे एक त्रिकोण. पण प्रश्न आहे की यात एकूण किती त्रिकोण आहेत? आता साहजिकच आपल्याला वाटेल की चला मोजूया, हा एक, हा दुसरा, हा तिसरा, मग दोन मिळून एक. अरे रे, गोंधळ होतोय. आणि इथेच तर खरी गंमत आहे.
वरवर पाहता सोपं वाटणारं हे कोडं आपल्याला सहज फसवू शकतं. एक एक करून मोजायचा मोह आवरला पाहिजे, कारण एक चांगला डिटेक्टिव्ह कधीच अंदाधुंद काम करत नाही. तो एक सिस्टीम वापरतो आणि ती सिस्टीम काय आहे तेच आपण पाहणार आहोत.
आणि ही आहे ती खास पद्धत. खूप सोपी आहे. पायरी क्रमांक 1, जेवढे सुटे भाग दिसतायत त्यांना सरळ नंबर द्या, 1, 2 आणि 3. आता दुसरी आणि सगळ्यात महत्वाची पायरी, या आकड्यांची फक्त बेरीज करा. असं केल्याने काय होतं, तर आपण नकळतपणे एक एकटे त्रिकोण, दोन दोन भागांचे मिळून बनणारे त्रिकोण आणि तो संपूर्ण मोठा त्रिकोण या सगळ्यांना मोजलेलं असतं. एकही त्रिकोण सुटत नाही.
आणि उत्तर आपल्या समोर आहे, 1 + 2 + 3 बरोबर 6. या आकृतीत एकूण 6 त्रिकोण लपलेले होते. बघा, सिस्टीम वापरली की उत्तर किती सहज मिळतं. केस क्लोज्ड.
चला, आकृत्यांच्या दुनियेतून आता पुन्हा एकदा अंकांकडे वळूया. आठवताय ते वर्तुळाचं कोडं, ज्याने आपल्याला सुरुवातीलाच बुचकळ्यात पाडलं होतं? आता वेळ आली आहे त्या अंकांचा लपंडाव उघडण्याची, त्यांचा कोडं क्रॅक करण्याची.
पुरावा पुन्हा एकदा आपल्या डोळ्यासमोर आहे. 7 आणि 4 मधून 56, 9 आणि 8 मधून 144, तर मग 5 आणि 4 मधून काय? आपला नियम सोपा आहे. पहिल्या उदाहरणात जो पॅटर्न सापडेल तो दुसऱ्या उदाहरणात तपासून पाहायचा आणि जर तो तिथेही लागू झाला तरच तिसऱ्यावर वापरायचा. चला विचार करूया. 7 आणि 4 56, 7 चोक तर 28 होतात.
अरे, पण 56 हे 28च्या दुप्पट आहे. हा एक पॅटर्न असू शकतो का? चला तपासून पाहू. नियम काय? दोन्ही संख्यांचा गुणाकार करायचा आणि आलेल्या उत्तराला 2ने गुणायचं. आता हे दुसऱ्या वर्तुळावर वापरून बघूया. 9 गुणिले 8 म्हणजे 72 आणि 72ची दुप्पट बरोबर 144. म्हणजे आपला पॅटर्न अगदी बरोबर आहे. आता हाच नियम आपण शेवटच्या वर्तुळासाठी वापरू शकतो. 5 गुणिले 4 म्हणजे 20 आणि 20ची दुप्पट? बरोबर, उत्तर आहे 40. सापडला की नाही कोड? अंकांचा हा लपंडाव अखेर आपण उघड केलाच. आत्तापर्यंत आपण आडवा विचार करत होतो, पण डिटेक्टिव्हला सगळ्या बाजूनी विचार करावा लागतो. कधीकधी पॅटर्न आडव्या ओळीत नाही, तर उभ्या रकान्यात लपलेला असतो. या पुढच्या केसमध्ये हा जो तक्ता आहे ना, त्याची रचनाच आपल्याला सगळ्यात मोठा इशारा देत आहे.
जरा नीट बघा, पहिल्या उभ्या रकान्यात काय आहे? 9 आणि 8 आणि त्यांच्या खाली 17. अरे, 9 अधिक 8 तर 17 होतात. आता दुसऱ्या रकान्यात पाहू. 7 आणि 6 आणि खाली 13. इथेही 7 अधिक 6 बरोबर 13. म्हणजे लॉजिक सापडलं. इथे व्हर्टिकल लॉजिक म्हणजे उभ्या रकान्यातला तर्क काम करतोय. आणि जर पहिल्या दोन रकान्यांमध्ये हा नियम आहे, तर तिसऱ्यातही तोच असणार.
मग सांगा, तिसऱ्या रकान्यात काय होणार? अगदी बरोबर, 6 अधिक 4 म्हणजे आपलं उत्तर आलं 10. किती सोपं होतं, नाही का?
ठीक आहे, आपण आकृत्या पाहिल्या, अंक पाहिले, पण बुद्धिमत्तेची कसोटी फक्त एवढ्यावरच थांबत नाही. आता आपण अशा एका कोड्याकडे वळणार आहोत जिथे संकेत आकडे किंवा आकृत्यांमध्ये नाहीत, तर ते लपले आहेत नातेसंबंध आणि माहितीच्या तुकड्यांमध्ये. ही आहे खऱ्या तर्काची कसोटी.
या केसमध्ये आपल्याला काही माहितीचे तुकडे लिहिले आहेत. एका कुटुंबात काही लोक आहेत, त्यांचे वेगवेगळे व्यवसाय आहेत. ए इंजिनियर आहे, सी वकील आहे, एफ हा बीचा मुलगा आहे, अशी बरीच माहिती आहे. आपलं काम काय, तर ह्या सगळ्या विखुरलेल्या माहितीच्या तुकड्यांना एकत्र जोडून एक सुसंगत चित्र तयार करायचं आणि लपलेलं सत्य शोधून काढायचं.
आणि या सगळ्या माहितीच्या जंजाळातून आपल्याला फक्त एका प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे, बीचा व्यवसाय कोणता आहे?
चला, एक एक धागा जोडूया. आपल्याला माहिती आहे की न्यायाधीशाचं लग्न वकिलाशी झाले आहे आणि आपल्याला हेही माहिती आहे की सी वकील आहे. याचा अर्थ सीचं लग्न न्यायाधीशाशी झालं आहे. आता तिसरा संकेत बघा. एफ हा बीचा मुलगा आहे, सी वकील आहे, म्हणजे तो एफचे वडील किंवा आई असू शकतो. पण जर आपण सगळी माहिती एकत्र केली तर असं दिसतं की बी आणि सी हे जोडपं आहे. सी वकील असल्यामुळे बी नक्कीच न्यायाधीश असला पाहिजे. बघा, सगळे तुकडे कसे आपोआप जागेवर बसले.
आणि यातूनच आपल्याला एक महत्त्वाचा नियम कळतो. मग ते आकृती असो, अंक असो किंवा नातेसंबंध.
प्रत्येक कोड्याचं रहस्य एकाच गोष्टीत दडलेलं असतं. ते म्हणजे आधी हे ओळखणं की यात एक पॅटर्न आहे, एक नियम आहे आणि मग तो नियम शोधून काढणं.
तर आता आपल्याकडे ही सगळी गुप्तहेर कौशल्य आहेत. पॅटर्न कसा शोधायचा, नियम कसे तपासायचे आणि माहिती कशी एकत्र करायची हे आता आपल्याला माहीत आहे. म्हणूनच आता वेळ आली आहे तुमच्यासाठी एका शेवटच्या आव्हानाची.
तुमच्या समोर एक क्रम आहे. एका बाजूला अक्षर आहेत, दुसऱ्या बाजूला अंक. ई साठी 7, एच साठी 10, के साठी 13 आणि एन साठी 16. तर मग पुढचं अक्षर कोणतं आणि त्यासाठी अंक कोणता? इथं दोन वेगवेगळे पॅटर्न एकत्र काम करत आहेत, एक अक्षरांमध्ये आणि दुसरा अंकांमध्ये. दोन्ही शोधा आणि बघा तुम्हाला उत्तर सापडतंय का? तुमचं उत्तर शोधण्याची आम्ही वाट पाहत आहोत.